नमस्कार मैत्रिणींनो, tasty treat चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. तर ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी खूपच छान आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि परफेक्ट मेजरमेंटने बनवलेले आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी पन्नास ग्रॅम होईल एवढी मेथी घेतलेली आहे. तर ह्याच मेथीचं आपण थोडीशी भाजायची आहे आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. ही मी रेडीमेड पावडर मला मिळाली म्हणून घेऊन आलो आहे, मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर काजू, बदाम, खजूरची पूड हे सगळं आपण पन्नास पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर डिंक घेतलेला आहे पन्नास ग्रॅम, तोही भाजून घेतलेला आहे. वेलची पूड घेतलेली आहे पांढरी, तिला पण थोडी आपण फ्राय करायची आहे आणि थोडी आपण साखर घालून तिला बारीक करायची. आता त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालायचं आणि डिंक भाजून घ्यायचा आहे. हे सगळे पदार्थ आपण तुपामध्ये फ्राय करायचे आहेत, त्याने चव खूप छान येते आणि मेजरमेंट सगळं अगदी व्यवस्थित आहे. जे आपण सगळे ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत ते सगळे पन्नास ग्रॅम आहेत. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण डिंक फ्राय करून घेतलेला आहे. डिंक भाजून झालं की आपण त्याच गॅसवर तवा ठेवायचा आणि तवा गरम झाला की त्याच्यामध्ये पन्नास ग्रॅम मी जवस घेतलेली आहे ती घालायची आहे. तीही आपण एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायची. तर आता जवस भाजल्यानंतर तिला काढून घेऊया आणि आपण आता हे सगळे जिन्नस थंड करून मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण वेलची पूड बारीक करून घेऊया. तर वेलचीमध्ये बघा मी थोडी साखर घातलेली आहे, तिची पूड करून घ्यायची आणि एका वाटीमध्ये आता काढून घेऊया तिला. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स आहेत म्हणजे बदाम आणि काजू ते घालून ते बारीक करून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम बारीक करून झाल्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या जारमध्ये डिंक घालायचा आहे, जो आपण भाजून घेतलेला आहे तो, आणि तोही बारीक करून घ्यायचा आहे. तर डिंक बारीक करून घेतला की मग त्याच मिक्सीच्या जारमध्ये जे जवस भाजलेलं आहे तेही बारीक करून घ्यायचं.
आता जवस पण बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याला वाटीमध्ये काढून घेऊया. हे सगळं बारीक करून झालेलं आहे आणि आता आपण एका कढईमध्ये शंभर ग्रॅम होईल एवढं तूप घालायचं आहे आणि तूप चांगलं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये मी तीन ग्लास होईल एवढं कणिक घेतलेलं आहे. हे कणिक आपण म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. कणिक तुम्ही तुपात भाजण्यापेक्षा डायरेक्ट आधी भाजून घेतलं तर एकदम सोपं होतं, पण मी तुपातच घालून भाजलेलं आहे. नंतर आधी भाजून घेतल्यानंतर नंतर तुपात घातलं तरी चालेल. तर कणिक भाजण्यासाठी अगदी दहा मिनिटं वेळ लागतो. तर ते भाजल्यानंतर आपण एका परातीत काढून घ्यायचं आणि परत आपण शंभर ग्रॅम होईल एवढं तूप घालायचं आहे. आणि अर्धा किलोमधला एक थोडासा गूळ मी साईडला ठेवलेला आहे, नाहीतर बाकी सगळा गूळ त्याच तुपामध्ये घालायचा आणि थोडंसं पातळ गूळ करून घ्यायचा आहे. तूप पातळ झाला की त्यालाही थोडंसं थंड करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जे आपण बारीक करून घेतलेले पदार्थ आहेत म्हणजे ड्रायफ्रूट सगळे ते आपण पिठामध्ये गव्हाच्या मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. तर बघा गूळ ही अशा पद्धतीने पातळ करायचा आहे आणि हे सगळे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण जो गूळ गुळाचा पाक करून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर बघा गूळ गरम असतो, त्यामुळे तुम्ही एखादा उलतान वापरून मिक्स करायचा आहे, नाहीतर हाताला भाजेल. आणि हे प-, सगळं घातल्यानंतर आपण पटपट लाडू वळायचे आहेत, कारण की थंड होईल तसं ते घट्ट येत जातं आणि लाडू वळता येत नाहीत नंतर ना. तर बघा अशा पद्धतीने लाडू वळला जातो पटपट. तर अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घेऊया.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, घरातल्या सगळ्या लोकांना आवडेल. धन्यवाद.